सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज. आज आहे चार डिसेंबर दोन हजार चोवीस. मित्रो, आज सकाळपासूनच या ठिकाणी काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज दुपारनंतर देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, कोणत्या गावामध्ये पावसाची शक्यता असणार आहे, संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज या ठिकाणी कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे आपल्या आपल्याला या ठिकाणी मराठवाड्यापासून पा पाहणार आहोत. मित्र हो, आज या ठिकाणी कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव संपूर्ण महा मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये देखील चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यात मध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी पावसाचा जोर मध्यम स्वरूपाचा शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत नाही. तसेच एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मध्यम महाराष्ट्र असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. परंतु भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. मित्रांनो, आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.